ओके मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा, सर्वात जास्त विचारला गेला प्रश्न, प्रमाणपत्र कधी येईल, किती वेळ लागेल. त्यासाठी एक मेसेज सेंड झाला होता भरपूर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. मला मेसेज आले की प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे, त्याला खालील लिंकला टच करा. भरपूर शिक्षकांनी लिंक ओपन करून त्यात रजिस्ट्रेशन नंबर टाकला, पण तो चुकीचा दाखवत होता. मग त्यांनी मला मेसेज केले की आमचं प्रमाणपत्र आलं नाही, कोर्स करण्यामध्ये काही चुकी झालेली आहे. खूप सारे प्रश्न विचारले गेले, तर त्या खुलासासाठी आजचा व्हिडिओ आहे. बघा मित्रो, सदर जी लिंक आपल्याला देण्यात आलेली ती ओपन केली असता ह्या पद्धतीने आपण पेजवर येणार आहोत. या पेजवर आपण पूर्ण पेज संपूर्ण आपण वाचले तर खाली बघा एक महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली की सदर प्रमाणपत्र वितरण सुरू झालेले आहे. या ठिकाणी सहा जून दोन हजार तेवीसपर्यंत ज्या शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे त्यांचे प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आता आपला ह्या वर्षीचा कोर्स दहा जूनला सुरू झाला होता, त्याआधी कोर्स कसं काय संपेल? तर मित्रो, ही मागील वर्षी मागच्या वेळेस ज्यांचे प्रशिक्षण झालं होतं त्यांच्यासाठी ही सुविधा उपलब्ध करून दिली होती, ती अजून जशीच्या तशी आहे. आणि लोकांनी त्यात ओपन करून पाहिलं आणि सर्टिफिकेट डाउनलोड करताना चेक केलं की आपला काहीतरी चुकलं असेल तर काही चुकलेलं नाही, घाबरायचं नाही, काळजी करायची नाही, बिंदास ट्रेनिंग करा. आपलं यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करून घ्या, कॉमेंट करा, सोल्युशन मिळवा. तर मित्रो, राहिला प्रश्न तर एक प्रमाणपत्र कधी मिळेल, तर आजच्या झूम मीटिंगमध्ये जेव्हा विचारण्यात आला होता हा प्रश्न, तर त्यांनी सांगितलं की येत्या तीन चार दिवसामध्ये आपल्याला प्रमाणपत्र त्यांच्या पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पोर्टलवर म्हणजे जिथं आपण रजिस्ट्रेशन करण्यासाठी माहिती भरली होती त्याच पोर्टलवर आपल्याला ते लिंक किंवा एक टॅब उपलब्ध करून देतील. तिथून आपला रजिस्ट्रेशन नंबर घेऊन आपण प्रमाणपत्र डाउनलोड करू शकतात. ते कशा पद्धतीने करायचं, त्याची प्रोसिजर काय असेल, याचा स्वतंत्र व्हिडिओ येईल. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल, नोटिफिकेशन बेल दाबली असेल त्यांना पहिल्याच दिवशी मिळेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, इन केस जर कधी चार ते पाच दिवसामध्ये लिंक उपलब्ध झाली नाही तर आठवडाही लागू शकतो, कारण की एस सी आर टीवाल्यांना सर्व प्रशिक्षणार्थींचे स्वाध्याय चेक करून मग प्रमाणपत्र अपलोड करायचे असतात त्यांच्या पोर्टलवर. अपलोड केल्यानंतर मग ते आपल्याला डाउनलोडसाठी मिळतात. या सर्व प्रोसिजरला काही वेळ लागू शकतो, काही प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे कदाचित हा चार ते पाच दिवस डिले होऊ शकतं. त्या व्यतिरिक्त जास्त वेळ लागणार नाही.